आज या वर्षा निवासस्थानी अंत्येजींच मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आज या आपल्या उपस्थितांच्या उपस्थितीने वर्षा या निवस निवासस्थानी प्रेमाचा आणि आपल्या आशीर्वादाचा वर्षाव आहे असं म्हटलं तर वावं ठरणार नाही गेले दोन वर्ष तरी मी म्हणून काम करत असलो तर लोक म्हणता म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणतो म्हणजे कॉमन मॅन आणि सामान्य माणसाच्या या वर्षा निवासस्थानी तुमच्यासारखे सर्व हो, सर्व असामान्य हो, अंत्य उपस्थित झालेले आहेत हे माझं मी भाग्य समजतो आणि मी मनापासून आपलं स्वागत करत असताना आपल्या सर्वांना धन्यवाद देतो खरं म्हणजे आज जगात अनेक ठिकाणी संघर्ष युद्ध सुरू आहे परंतु खरं सांगायचं म्हटलं तर आज जगा जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे आणि हे आपण सगळ्यांनी आचरणात आणलं तर फार समाज आपला देश आपलं राज्य सुखी झाल्याशिवाय राहणार नाही आज अनेकांकडे ज्ञान खूप असेल तरी बुद्धांचे तत्वज्ञान असणं देखील आवश्यक आहे आणि म्हणून ये मत आणि हे मांडणाऱ्यांसाठी मी आहे आमचं राज्य सरकार या दोन्ही कथाकर भगवान गौतम बुद्ध आणि बाबासाहेबांची संविधान संकट आपलं घटना यावर आधारित आमचा राज्यकारभार सुरू आहे आणि म्हणून आपण मंत्रीजी जे सांगितलं ते आता मी लक्षात ठेवलेलं आहे की आपलं ह्याला धर्मांचल अभियंता लेणी येथे पाली भाषेच्या विद्यार्थी मान्यता देण्याबाबत सरकार आपलंच आहे त्यामुळे हे समाजासाठी जे करायचं ते आपण नक्की करू आणि अनेक आपल्या जे काही आपण निवेदन दिले त्याच्याबद्दल एक बैठक झाली आणि दुसरं यामध्ये आम्ही जिल्हा स्तरावर एक संविधान भवन या ठिकाणी बांधण्याचं प्रयत्न करतोय आणि तसा निर्णय आम्ही घेतलाय तालुका स्तरावर हे संविधान भवन झालं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न आहे त्यामध्ये सुसज्ज ग्रंथालय असेल अभ्यासिका असेल आपल्या शिकणाऱ्या मुलांना त्याचा फायदा होईल आणि त्यामुळे नक्कीच याच्यामध्ये आपल्याला अपेक्षित असलेलं काम होईल छत्रपती ते जगप्रसिद्ध अजिंठा करून येण्याचा विकास सुद्धा आपला आणि म्हणून बौद्ध धर्मामध्ये वर्षावास या पवित्र महिन्याला हा महत्व आहे तरी या बावन महिन्यात आदरणीयला घरी अन्नदान अन्नदाव संगणाचं पवित्र कार्य माझ्या आणि माझ्या परिवाराच्या हातून घडावे एवढं माझी इच्छा होती आणि त्याप्रमाणे आयोजन झालं आणि आपण सगळेजण आले आला या कार्यामध्ये राहुल गंडे डॉक्टर श्रीकांत शिंदे अनिल गायकवाड आपले राजू अब्बारे हे सगळ्यांच देवता आहे या कार्यामध्ये आपल्या सगळ्यांचं जे काही आम्ही समाजासाठी करतोय या राज्याला पुढे नेण्यासाठी करतोय आणि खरं म्हणजे आपला देश पुढं गेला तर राज्य पुढं जातं देशाचा विकास झाला तर राज्याचा विकास होतो आणि म्हणून देश आपला जगभरामध्ये दे, भारत देश हा नंबर एकचा चा देश झाला पाहिजे असा सगळ्यांचा प्रयत्न आहे प्रधानमंत्री महोदय त्या दिशेने प्रयत्न करत आहेत आणि महाराष्ट्र देखील मोठं राज्य आहे आणि आपण पाहिलं की आज तुम्हाला गेल्या दोन सवा दोन वर्षामध्ये आम्ही केलेलं काम आपल्या समोर आहे आज मोठे मोठे रस्ते होत आहेत पूल होत आहेत मेट्रो होते आहेत अनेक प्रकल्प होत आहेत आणि त्याचबरोबर दुसरीकडे कल्याणकारी योजनाही होतात म्हणजे त्याच्यातलं एक उदाहरण फक्त सांगेल माझी लाडकी बहीण योजना अनेक योजना आहेत सरकार कुणासाठी असतं सर। सरकार सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणि सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस आले पाहिजे सर्व घटकांसाठी शेतकरी कष्टकरी कामगार माता बघीन आपण सगळे सगळ्या लोकांच्या जीवनामध्ये बाबासाहेब नेहमी म्हणायचे की आपण जे जन्माला आलो जन्माला आल्यानंतर आपण स्वतःसाठी जगतो पण दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये जो आनंद आहे तो आनंद कुठे कधी म्हणजे एक कोणी हिरावून घेऊ शकत नाही आणि म्हणूनच रात्र दिवस काम करण्याचा प्रयत्न आपलं सरकार करत आहे घनतेजी आपले आशीर्वाद आपली सहकार्य योगदान आणि शुभाशीर्वाद असेच कायम असू द्या एवढीच आपल्याला विनंती करतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला धन्यवाद देतो धन्यवाद दे दे जय जय भीम